Vidarbha Vandan News.
Vidarbha Vandan News breaking. Maharashtra शासन जनतेसाठी 1 जुलैपासून सुधारित आरोग्य योजना सुरू करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. योजनेबद्दल मुख्यमंत्री काय म्हणाले ते सविस्तरपणे पुढे.
सरकारच्या सगळ्या योजना नीट राबवायच्या. अनेक वेळा खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर झालं की सरकारी योजना राबवत असताना अनेक लोक मागे पुढे पाहतात, पण कुठली योजना आम्ही सांगितली तर ती राबवण्याचं काम ते या ठिकाणी करतात. आपल्याला कल्पना आहे, महात्मा फुले जनआरोग्य योजना आता आम्ही युनिव्हर्सल केलेली आहे, ती सगळ्यांकरता लागू केली आहे. 5 लाखापर्यंत महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती असो, त्याला आम्ही या योजनेच्या अंतर्गत पात्र केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर केंद्र सरकारची देखील प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आहे, त्यातही 5 लाखाचं कव्हर हे विविक्षित अशा प्रकारच्या सर्व गरिबांना त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे हेल्थ केअरच्या संदर्भात इन्शुरन्स आणि ॲश्युरन्स अशा दोन्ही मोडनी आज आपण गरीबातल्या गरीब पेशंटची सेवा करण्याचा प्रयत्न करतो.